रागादिरोगान् सततानुशक्तान् अशेषकाय प्रसृतान् शेषान् औत्सुक्यमोहारतिदान् जघान यो पूर्ववैद्याय नमोऽस्तु तस्मै. नमस्कार, मी वैद्य प्राची चिपळूणकर वीर. Anilayan वाचन चक्र या उपक्रमामध्ये आपण सध्या ग्रहणी दोष चिकित्सितम हा अध्याय बघत आहोत. त्याच्यातले सूत्र क्रमांक त्र्याहत्तर ते शहाऐंशी ही सूत्र आपण आजच्या वाचनामध्ये बघणार आहोत. या पूर्वीच्या लेक्चर्समध्ये आपण ग्रहणी दोष या व्याधीचे प्रकार, त्यांची लक्षणं आणि पूर्वरूपं यांच्याबद्दल पाहिलं होतं. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण थोडक्यात ग्रहणी या व्याधीचं चिकित्सा सूत्र, त्याच्यामध्ये अवस्थानुरूप करण्यासाठीची पंचकर्म आणि काही घृतकल्पना एवढं बघणार आहोत. तर सुरुवात करूया. सूत्र क्रमांक त्र्याहत्तर. ग्रहणीमाश्रितं दोषं विदग्धाहारमूर्छितं सविष्टंभ प्रसेक अर्ति विदाह अरुची गौरवैः आमलिंगान्वितं दृष्ट्वा. तर या सूत्रामध्ये ग्रहणीम आश्रितं दोषम म्हणजे ग्रहणी या अवयवामध्ये आश्रित असलेले दोष, इथे वातादी दोष असा त्याचा अर्थ घ्यायचा आहे. आणि विदग्ध आहार मूर्छितम म्हणजे आहार विदग्ध अवस्थेमध्ये खूप वेळ बराच काळ पडून राहिल्यामुळे जे काही त्याला स्वरूप प्राप्त होतं, मगाशी आपण संप्राप्तीमध्येही पाहिलं असेल की शुक्तत्व वगैरे अशा प्रकारच्या टर्म्स या वापरलेल्या आहेत त्याच्यासाठी. तर तशा प्रकारच्या आहारामुळे आणि त्या दोषांच्या दृष्टीमुळे या दोघांचं जे एक कॉम्बिनेशन तयार होतं त्याच्यामुळे ते जर आम अजून कंडिशन असेल म्हणजे साम अवस्था अजून असेल तर ती कशी ओळखायची, त्याची लक्षणं इथे दिलेली आहेत. तर त्यामध्ये विष्टंभ म्हणजे इथे मलाचा आणि वाताचा विष्टंभ असा आपण गृहीत धरू शकतो. त्याच्यानंतर प्रसेक म्हणजे वारंवार लाला स्राव येणं. त्याच्यानंतर अर्ती, कुठल्याही गोष्टीमध्ये मन न लागणं किंवा बेचैनी अशा स्वरूपाचं लक्षण आहे. पुन्हा विदाह हे हे सुद्धा त्या विदग्ध अवस्थेमध्ये आहार जास्त वेळ पडून राहिल्यामुळे विदाह हे लक्षण दिसतं. आणि अरुची, अन्नाला रुची नसणं किंवा तोंडाला चव नसणं हे लक्षण आपण इथे बघू शकतो. आणि गौरव म्हणजे इथे आता उदरगौरव किंवा हृदगौरव असे दोन्ही आपण अर्थ इथे घेऊ शकतो. तर ही लक्षणं आमलिंगान्वित ग्रहणी दोष आहे या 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 प्रकारच्या अवस्थेची ही लक्षणं आहेत. तर अशी जर लक्षणं दिसत असतील तर सगळ्यात पहिल्यांदा फर्स्ट लाईन ऑफ ट्रीटमेंट आपण काय करायची ते याच्या पुढच्या सूत्रात सांगितलं आहे की आमलिंगान्वितं दृष्ट्वा सुखोष्णेन अंबुना उद्धरेत फलानां वा कषायेण पिप्पली सर्षपैस्तथा. तर इथे या अवस्थेमध्ये उद्धरेत या शब्दाचा अर्थ इथे वमन असा घ्यायचा आहे. तर सुखोष्णेन अंबुना म्हणजे सुखकारक अशा सुखोष्ण पाण्याने वमन करायला लावायचं पेशंटला. किंवा याच्यासाठी दुसरा कल्प आपण वापरू शकतो तो म्हणजे फलानाम व कषायेण पिप्पली सर्षपैस्तथा. फलं म्हणजे मदनफल कषाय इथे वापरायचा, त्याच्यामध्ये पिप्पली आणि सर्षप यांचं चूर्ण मिक्स करून ते वमन वमनासाठी द्यायचं. तर या अवस्थेमध्ये वमन आपण बघितलं. आता पुढची अवस्था जी त्यांनी सांगितली आहे सूत्र क्रमांक पंच्याहत्तरमध्ये ती बघू. लीनम पक्वाशयस्थं वा अपि आमं श्राव्यं सदीपनैः शरीरानुगते सामे रसे लंघन पाचनम. तर जेव्हा दोष हे लीन असतील किंवा पक्वाशयस्थ असतील तर इथे लीन दोषचा अर्थ प्रायः आपण धातुगत दोष असा घेतो, पण इथे चक्रपाणींनी याचा जो अर्थ स्पष्ट केला आहे तो आपण पुढे बघूच, पण जाता जाता सांगून जाते की लीनम म्हणजे इथे अनुत्कृष्ट दोष असा अर्थ घेतलेला आहे. तर तसे दोष किंवा पक्वाशयस्थ असलेले दोष असे जर आमदोष असतील तर ते श्रावण करायचं म्हणजे विरेचन किंवा स्रवसन कर्म करून ते काढून टाकायचे आहेत. आणि कशी द्रव्य वापरायची तर सदीपनैही दीपन द्रव दीपनीय द्रव्ययुक्त विरेचन औषधं आपल्याला वापरायची आहेत. या पुढची अवस्था म्हणजे जी सांगितलेली आहे ती शरीर अनुगते सामे रसे लंघन पाचनम. म्हणजे ज्या वेळेला साम रस म्हणजे साम आहार रस हा पूर्ण शरीरामध्ये पसरलेला असतो, अनुगत झालेला असतो, त्यावेळेला काय चिकित्सा सूत्र आहे तर लंघन आणि पाचन हे त्यावेळेला करणं अपेक्षित आहे. त्यानंतर पूर्ण जेव्हा आशय शुद्ध करून आपण घेतलेली असतील म्हणजे विशुद्ध आमाशयाय अस्मै पंचकोलादिभिः श्रुतं दद्यात पेयादी लघु अन्नम पुनर्योगांश्च दीपनान. म्हणजे ज्या वेळेला आमाशय शुद्ध झालेलं असेल वमन वगैरे किंवा पाचन लंघन या सगळ्या उपचारांनी, त्याच्यानंतर जो संसर्जन क्रम द्यायचा आहे तो कसा द्यायचा तर पंचकोलादिभिः श्रुतम, पंचकोलादी जी दीपनद्रव्य आहेत त्यांनी सिद्ध करून हे पेयादी क्रम आपल्याला वापरायचा आहे आणि लघु अन्न द्यायचं आहे. आणि त्यानंतर पुन्हा आपल्याला दीपन योग इथे वापरायला सांगितलेले आहेत. याच्यानंतर जेव्हा आम हा परिपक्व होईल त्यावेळेला काय करायचं हे पुढच्या अवस्थेमध्ये सांगितले. तर ज्ञात्वा तू परिपक्व आमम मारुत ग्रहणी गदम दीपनीय युतम सर्पिही पायेत अल्पशो भिषक. म्हणजे इथे आता स्पेसिफिकली वातज ग्रहणी गद यासाठी ही ट्रीटमेंट आलेली आहे की ज्या वेळेला आम हा परिपक्व झालेला आहे त्यावेळेला आपण सर्पी किंवा घृतपान हे इथे थोड्या थोड्या मात्रेमध्ये अल्पशः देऊ शकतो. ते सुद्धा कसं तर दीपनीय द्रव्याने युक्त असं घृत.
त्यानंतर पुढची अवस्था सांगितली आहे ती किंचित संदुक्षिते तु अग्नौ सप्त विण्मूत्र मारुतम द्व्यहम त्र्यहम वा संस्नेयिह स्विन्न अभ्यक्तम निरूहयेत. तर इथे निरूहबस्ती देण्याची अवस्था इथे स्पष्ट केलेली आहे की आता संदूषित अग्नी आहे, थोडा त्याच्यामध्ये संदूषण झालेलं आहे अग्नीचं, तरीसुद्धा जर अविणमूत्र आणि मारुत यांचा संग असेल, म्हणजे पुरुष मूत्र आणि वात यांचा विबंध असेल, त्यावेळेला दोन किंवा तीन दिवस स्नेहन देऊन त्याच्यानंतर अभ्यंग आणि स्वेदन हे करून आपण निरूह बस्ती हा देऊ शकतो. त्यानंतर पुन्हा विरेचनाची अवस्था इथे सांगितलेली आहे की तत एरंडतैलेन सर्पिषा तैल्वकेन वा सक्षारेण अनिले शांते स्रस्तदोषम विरेचयेत. आता इथे विरेचनासाठी स्पेसिफिक जे कल्प सांगितले ते इथे लक्षात घेण्यासारखे आहे की अनिल अनिल शांते म्हणजे ही अवस्था इथे महत्त्वाची आहे की वाताची शांती झाल्यानंतर म्हणजे वाताचं शमन झाल्यानंतर आपल्याला विरेचनाची अवस्था आलेली आहे, तर ती सुद्धा कधी तर स्रस्त दोषम, ज्या वेळेला दोष हे अधोग मार्गाच्या दिशेने जायला लागलेले आहेत त्यावेळेला आपण विरेचन द्यायचं आहे. ते सुद्धा कशा कुठल्या द्रव्यांनी, तर एरंड तेल आपण वापरू शकतो किंवा तैलवक सर्पी हे जे घृत आलेले आहे ते वापरू शकतो. ते सुद्धा कसं तर सक्षारेण, त्याच्यामध्ये क्षार ॲड करून आपण द्यायला पाहिजे विरेचन देण्यासाठी. त्याच्यानंतर शुद्धम वृक्षाशयम बद्धवर्चसम च अनुवासयेत दीपनीय अम्ल वातघ्न सिद्ध तैलेन मात्रया. आता ही अनुवासन बस्तीची अवस्था इथे सांगितलेली आहे की शुद्धी झालेली आहे तरीसुद्धा जर वृक्ष आशय असेल, म्हणजे आशयामध्ये इथे स्पेशि स्पेसिफिकली पक्वाशयामधली वृक्षता इथे अपेक्षित आहे, तर पक्वाशयामध्ये वृक्षता असेल आणि बद्धवर्चस्वी अवस्था असेल, पुरुषाला बद्धत्व आलेलं असेल तर इथे आपण अनुवासन बस्ती वापरू शकतो. ती कशाची द्यायची आहे तर दीपनीय द्रव्याने सिद्ध, अम्लद्रव्याने सिद्ध आणि वातग्न द्रव्याने सिद्ध असं तेलाची मात्रा बस्ती आपण इथे वापरू शकतो. तर या सगळ्या पंचकर्मांच्या शोधनानंतर काय करायचं ते पुढच्या सूत्रामध्ये सांगितलं आहे की निरूढं च विरिक्तं च सम्यक चैव अनुवासितं लघु अन्नं प्रतिसंभुक्तं सर्पीही अभ्यासयेत पुनः. तर इथे निरूह देऊन झालेला आहे, विरेचन देऊन झालेलं आहे आणि अनुवासन देऊनही झालेलं आहे. या सगळ्यानंतर आपण संसर्जन क्रम द्यायला सांगणार आहे. तर तो संसर्जन क्रम पण कसा असला पाहिजे तर लघु अन्न देऊन केलेला असला पाहिजे. याच्यानंतर काय करायचं आहे तर सर्पीही अभ्यास पुनः. सर्पी म्हणजे घृताचा अभ्यास सांगितलेला आहे, करायला सांगितलेला आहे. अभ्यास म्हणजे दीर्घकाळापर्यंत प्रयोग किंवा सेवनशीलन करायला सांगितलेलं आहे.
तर या सूत्रांवरची चक्रपाणींची टीका आपण बघू. ते काय म्हणतायत बघा. ग्रहणीमाश्रितम इत्यादौ दोषम इति सामान्यवचनात वातादीनां त्रयाणाम अपि ग्रहणम. म्हणजे सूत्राच्या सुरुवातीलाच आपण पाहिलं होतं की ग्रहणीमाश्रितम दोषम विदग्धाहारम उच्यतम. तर इथे दोषम या शब्दाचा अर्थ सामान्यतः घ्यायचा आहे, म्हणजे वातादी तिन्ही दोष इथे आपल्याला गृहीत धरायचे आहे. त्यानंतर आमस्य अपक्वस्य लिंगैः अन्वितम इति आमलिंगान्वितम. तर जो आमलिंगान्वितम दृष्ट्वा असा जो पुढच्या सूत्रामध्ये शब्द आलाय त्याच्याबद्दलची ही टीका आहे की अपक्व जे असलेलं अन्न आहे किंवा अपक्व आम जो आहे त्याची ही लक्षणं इथे सांगितलेली आहेत. त्यानंतर उद्धरेत इति वमेत, उद्धरेत या शब्दाचा अर्थ आहे वमन करवणे. त्यानंतर फलानाम इति मदन फलानाम, फलानाम या शब्दाचा अर्थ मदनफळ असा घ्यायचा आहे. आता इथे चक्रपाणी स्पष्ट करतात पुढच्या लाईनमध्ये की लीनौ इति अनुत्क्लिष्टम. लीन दोष म्हणजे अनुत्क्लिष्ट दोष किंवा जे अजून उत्क्लेश या अवस्थेमध्ये आलेले नाही आहेत असे दोष इथे गृहीत धरायचे आहेत लीन या शब्दाने. त्यानंतर पक्वाशयस्थम इति अधोगतत्वेन पक्वाशय समीपगतम. तर इथे पक्वाशयस्थ या शब्दाचा अर्थ डायरेक्टली पक्वाशयामध्ये असलेले असा घ्यायचा नसून अधोगत झालेले म्हणजे अधो दिशेला जाण्यासाठी प्रवृत्त झालेले आणि पक्वाशयाच्या जवळ गेलेले असे दोष असा त्याचा अर्थ इथे घ्यायचा. त्यानंतर श्राव्यम इति विरेचनीयम, श्राव्य या शब्दाचा अर्थ आहे विरेचन करून टाकणे. त्यानंतर सदीपनैः इति दीपनद्रव्य संयुक्तैः विरेचन प्रयोगैः. तर दीपन द्रव्ययुक्त असे विरेचन प्रयोग आपल्याला वापरायचे आहेत. तर विरेचन प्रयोग हे कल्पस्थानामध्ये सांगितलेले आहेत, वेगवेगळी द्रव्य सांगितलेली आहेत, त्यांच्यासोबत दीपनद्रव्य संयुक्त करून ते आपल्याला विरेचनासाठी वापरायचे आहेत. त्यानंतर शरीरानुगते इति शरीरव्यापके. तर जो रस मगाशी म्हटलं तसं आहार रस जो आहे तो शरीरव्यापक असताना पूर्ण शरीरामध्ये व्यापून गेलेला असताना त्या अवस्थेमध्ये काय करायचं तर लंघन पाचन आपण मगाशी पाहिलं होतं. त्यानंतर सामे रसे इति अपक्वे रसे आमश्च अत्र अपक्वरसरूप एव इष्टः आहाररसस्य रससंबंधेन शरीरव्यापकतया दुर्घटत्वात्. तर सामे रस या शब्दाचा अर्थ आहे की अपक्व रस आणि आम या शब्दाचा अर्थ इथे अपक्व रस हाच घ्यायचा आहे. का तर आहार रसस्य रससंबंधेन शरीरव्यापकतया दुर्घटत्वात्. तर आहाररस जो आहे तो आहाररस शरीरव्यापक झाल्यामुळे तिथे लंघन आणि पाचन या या मोड ऑफ ट्रीटमेंट्स तिथे सांगितलेले आहेत. त्यानंतर लंघनम अनशनम पाचनम यवाग्वादी, म्हणजे लंघनाचा अर्थ इथे अनशन रूप लंघन असा घ्यायचा आहे, म्हणजे उपवास रूप लंघन असा घ्यायचा आहे. आणि पाचन जे आहे ते त्याचा अर्थ इथे चक्रपाणींनी यवागवादी क्रम असा दिलेला आहे. म्हणजे पाचन हे इथे औषधी द्रव्य वापरून केलेलं पाचन असं अपेक्षित नाही आहे, तर यवागवादी पाचन जे संसर्जन क्रमामध्ये आपण वापरतो ती तो संसर्जन क्रम इथे पाचन म्हणून देणं अपेक्षित आहे. त्यानंतर विशुद्ध आमाशये इति अत्र विशुद्धिर्हि विरेचन लंघनैः यथायोग्यतया ज्ञेया. तर विशुद्ध आमाशये या सूत्राची टीका ते सांगतायत की पंचकुलादी श्रुत पेयादी द्यायचा आहे क्रम. तर इथे विशुद्ध आमाशय म्हणजे काय, तर विशुद्धी कशामुळे होते, तर विरेचन आणि लंघन या दोघांमुळेही जी शुद्धी झालेली असते आमाशयाची ती इथे अपेक्षित आहे. त्यानंतर दीपनीय युतम इति षड्विरेचन शताश्रितीयुक्त दीपनीय गणसाधितम. तर इथे दीपनीय द्रव्य म्हणजे कुठली दीपनीय द्रव्य वापरायची, तर षड्विरेचन शताश्रितीय जो अध्याय आहे सूत्रस्थानामध्ये चौथा अध्याय, त्यामध्ये जी सांगितलेली दीपनीय गणातली द्रव्य आहेत ती इथे विरेचन द्रव्यासोबत वापरायची आहेत. त्याच्यानंतर म्हणजे हे चक्रपाणीचं एक स्पेसिफिक कमेंट आहे किंवा स्पेसिफिक ॲडिशन आहे की नेमकी कुठली द्रव्य इथे अपेक्षित आहेत. त्यानंतर स्विन्नाभ्यक्तम इति स्विन्नम च अभ्यक्तम च इति स्विन्न अभ्यक्तम, हा सा व्याकरणाच्या दृष्टीने हा समास वगैरे इथे त्याचं वर्णन आहे की स्विन्न आणि अभ्यक्त दोन्ही ज्याला केलेला आहे असा. त्यानंतर स्रस्तदोषम इति निरुहेण स्रस्तदोषम, म्हणजे निरुहाने स्रस्तदोष झालेला. मगाशी आपण बघितलं होतं की निरूह दिल्यानंतर विरेचनाची अवस्था जी सांगितलेली होती त्यावेळेला अनिले शांते स्रस्तदोषम विरेचयेत असं तिथे वर्णन आलेलं होतं. तर वाताची वाताची शांती तर आपण निरुहाने केलेलीच आहे आणि निरुहामुळेच हे स्रस्तदोष अवस्था पण इथे आलेली आहे. म्हणजे दोष हे अधोग दिशेने पुढे सरकतायत किंवा खालच्या दिशेने ते स्रस्त होत आहेत, म्हणून तिथे विरेचनाची अवस्था आलेली आहे. तर इथून पुढे आता दशमूलाद्य घृत आलेलं आहे ते बघू. द्वे पंचमूले सरलम देवदारू सनागरम पिप्पलीम पिप्पलीमूलम चित चित्रकम हस्तिपिप्पलीम षणबीजम यवान कोलान कुलत्थान सुषवीं तथा पाचयेत आरनालेन दध्ना सौवीरकेण वा चतुर्भाग अवशेषेण पचेत्तेन घृताढकं स्वर्जिका यावशोकाख्यौ क्षारौ दत्त्वा च युक्तितः सैंधव औद्भिद सामुद्र बिडानां रोमकस्य च सत्सौवर्चलपाक्यानां भागान द्विपलिकान पृथक् विनीय चूर्णितान तस्मात् पाययेत प्रसृतं बुधः करोति अग्निं बलं वर्णं वातघ्नं भुक्तपाचनम इति दशमूलाद्यं घृतम. तर इथे काढा बनवण्यासाठी जे काही आलेले आहेत कंटेंट्स ते कोणते कोणते आहेत तर द्वे पंचमूले, दोन्ही पंचमुळं म्हणजे बृहत पंचमूळ आणि लघु पंचमूळ, त्यानंतर सरल, देवदारू, नागर म्हणजे शुंठी, त्यानंतर म्हणजे नागर आणि ही पुढची सगळी द्रव्य मिळून ही पंचकोलातील द्रव्य होतात. नागर, पिप्पली, पिप्पली मूळ, चित्रक आणि हस्ती पिप्पली म्हणजेच गजपिप्पली. त्यानंतर षणबीज, यव, कोल, कुलत्थ आणि सुशवी या या सगळ्यांना कशामध्ये शिजवायचं आहे तर आरनाल किंवा द दही किंवा सौवीरक ही तीन द्रवद्रव्य त्यांनी इथे दिलेली आहेत. आरनाल म्हणजे कांजी आहे, त्यानंतर दही आहे आणि सौवीरक जे यवापासून बनवलेलं असतं, निस्तुष यवापासून, त्याला सौवीरक असं म्हणतात. संधान कल्पना आहे ही पण. तर या दोन्ही या तिन्हीपैकी कुठल्याही एका द्रवद्रव्यामध्ये त्यांचं पाचन करायचं आहे, म्हणजे शिजवायचं आहे ते सगळे द्रव्य. आणि कधीपर्यंत शिजवायचे तर चतुर्भाग अवशेषेण वन फोर्थ पार्ट उरेपर्यंत ते शिजवायचे. आणि त्या जे काही द्रवद्रव्य नंतर शिल्लक राहील त्याच्यामध्ये एक आडक घृत आपल्याला सिद्ध करून घ्यायचं आहे. तर घृतसिद्धी लक्षणं दिसल्यानंतर त्याच्यामध्ये स्वर्जिका क्षार आणि यव यवक्षार म्हणजे सज्जिक्षार आणि यवक्षार हे दोन्ही क्षार त्याच्यामध्ये ॲड करायचे. त्यानंतर सगळी बऱ्यापैकी लवणं इथे आलेली आहेत जी आपल्याला त्याच्यामध्ये मिक्स करायची आहेत. त्याच्यामध्ये सैंधव आहे, औद्भिद लवण आहे, सामुद्र लवण आहे, बीड लवण आहे, रोमक आहे, सौवर्चल लवण आहे आणि पाक्य लवण. ही सगळी दोन दोन पल प्रत्येकी ही लवणं त्याच्यामध्ये मिक्स करायची आहेत. आणि नंतर याची मात्रा किती आहे पानार्थ देण्यासाठी आपण जेव्हा हे घृत देऊ तेव्हा एक प्रसृत या मात्रेमध्ये ते आपल्याला द्यायचं आहे. आणि हे त्याची फलश्रुती काय आहे तर करोती अग्निम बलम वर्णम वातग्नम भुक्तपाचनम. अग्नी वाढवतं, बलवर्णकृत आहे, वातघ्न आहे आणि भुक्तपाचन जे अन्न आपण घेतो त्याचं पाचन करणारं आहे, असं हे दशमूलाद्य घृत आहे. यावरती चक्रपाणींची टीका बघू. तर द्वे पंचमूले इत्यादौ सुशवी स्वरसो जलस्थानीयः आर्यनालादि क्वाथ्यं च मिलित्वा द्रोणं मानं ग्राह्यम. आता हे पुन्हा चक्रपाणींचं इथे कॉन्ट्रीब्युशन आलेलं आहे की जलस्थानामध्ये आपण काय वापरायचं तर सुशवी स्वरस वापरायचा आहे.
आणि त्याच्यामध्ये आर्यनालादी जी द्रव्य आहेत ती सगळी द्रव्य आणि सुशवी स्वरस असं दोन्ही मिळून एक द्रोण एवढ्या प्रमाणामध्ये हे द्रवद्रव्य आपलं सगळं मिळून झालं पाहिजे. का हे एक द्रोणच प्रमाण का आहे? कारण पुढे आपण घृत जे आहे ते एक आढक ह्या मात्रेमध्ये घेतलेलं आहे, त्यामुळे स्नेहकल्पनाची जे रेशो आहेत त्या दृष्टीने इथे एक द्रोण हे मान इथे चक्रपाणींनी सांगितलेलं आहे. त्यानंतर क्षारौ दत्त्वाच युक्तितः इति अनेन क्षारयोः अल्पमानत्वम् उच्यते, किंतु प्रक्षेप अन्यतम लवणमानेन पृथक क्षारौ देयौ. म्हणजे आता इथे युक्तितः या शब्दाचा अर्थ ते स्पष्ट करतायत की क्षार जे आहेत यवक्षार आणि सज्जीक्षार हे किती प्रमाणामध्ये द्यायचे तर अल्पमानत्वम उच्यते. युक्तितः द्यायचे म्हणजे अल्प मात्रेमध्ये प्रक्षेप त्यांचे टाकायचा आहे. पण जे अन्य प्रक्षेप आपण टाकणार आहोत पुढच्या लवणांचे जे प्रक्षेप आहेत ते सोडून क्षार जे आहेत ते सेपरेटली आपल्याला प्रक्षेप म्हणून टाकायचे. ते लवणांमध्ये त्यांच्यामध्ये आपल्याला त्यांचं प्रमाणही गृहीत धरायचं नाही आहे. आणि दुसऱ्या युक्तितः या शब्दाचा अर्थ त्यांनी अजून एक स्पष्ट केला आहे की युक्तितः इति अनेन तु योग्य काले क्षारयोगम आह, म्हणजे योग्य काळी तो क्षार ॲड करणं इम्पॉर्टंट आहे. आणि तो योग्य काळ कोणता तर सच योग्य क्षार योग्य कालो अत्र घृत अवतरण काल एव, ज्या वेळेला घृत सिद्धी पूर्ण होते आणि आपण ते ते पात्र जे आहे ते अग्नीवरून खाली उतरवतो त्यावेळेला तिथे क्षार ॲड करणं हा योग्य काळ आहे. आणि त्याच्यासाठी त्यांनी जतुकर्णाचा रेफरन्स इथे कोट केलेला आहे. यदाह जतुकर्णः दशमूलं पंचकोलं कुलत्थं सुरभीं यवं देवदारुं च सरलं क्षणबीजं च साधयेत् दध्ना सौवीरकेणैव तेन पक्वे घृताढके द्वौ क्षारौ सप्तलवणानि आवपेत द्विपलानि तु. तर इथे सेम पाठ आहे, दशमूलाद्य घृताचाच पाठ जतुकर्णांनी थोड्या वेगळ्या शब्दामध्ये सांगितलेला आहे. द्रवद्रव्य जर आपण बघितली तर तीच आहे, दधी सौवीरक आहेत आणि द्वौ क्षारौ सप्तलवणानि. त्यांनी फक्त सप्तलवण असा टर्म फक्त कोट केलेली आहे. इथे अग्निवेशांचा पाठ जर आपण बघितला तर सगळी लवणं ही सेपरेट सेपरेट त्यांनी उल्लेखित केलेली आहेत आणि त्यांची मात्रा जी आहे ती द्विपल जी इथं आहे तशीच मात्रा आहे. त्यानंतर औद्भिद म्हणजे काय तर उत्कारिका लवणम असा चक्रपाणींनी अर्थ दिलेला आहे. त्यानंतर रोमक म्हणजे रोमारुद्भवम आणि पाक्यम इति पाकजम, पाकज लवण असा त्याचा अर्थ घ्यायचा आहे. तर इथे दशमूलाद्य घृत आपण बघितलं. याबद्दल थोडंसं विस्ताराने सांगायचं झालं तर यातली द्रव्य जी आहेत ती बऱ्यापैकी दशमूल इथे वापरलेलं आहे. म्हणजे वातज ग्रहणीमध्ये आलेला पहिला घृतकल्पना ही दशमूलाद्य घृत आहे. आणि आपण बघितलं आहे की वातज ग्रहणीमध्ये घृत द्यायची अवस्था कधी आहे तर जेव्हा आम परिपक्व झालेला असेल आणि वातज अवस्था असेल त्यावेळेला दीपनीय युत सर्पी इथे तिथे द्यायला सांगितलं आहे, तो सुद्धा अल्प मात्रेमध्ये द्यायला सांगितलेला आहे. तर दशमूलाद्य घृत हा तोच एक घृतकल्पना एक ड्रग ऑफ चॉईस आपली असू शकते. तर तिथे काय काय द्रव्य आहेत आपण एकदा जस्ट लुक आउटलुक करू. तर द्वे पंचमूले एक दशमूल आहेत, त्याच्यानंतर पंचकोल द्रव्य त्याच्यामध्ये आहेत, त्याच्यानंतर देवदारूसारखं द्रव्य जे सारं सारदारू ज्याला म्हणतात किंवा जे हार्टवूड ज्याला म्हणतात असं स्थिरत्व देणारं द्रव्य आहे. सरल पण त्याच कॅटेगरीमधलं आहे. यवकोल कुलत्थ ही खूप यशस्वी कलाकार प्रत्येक आपल्याला घृतामध्ये दिसत असतात की हे तिघही तू जर तुम्ही बघितलेत तर एकत्र आलेले दिसतील बऱ्याच ठिकाणी. तर यव पुन्हा आहार द्रव्यामधलं आलेलं द्रव्य आहे. त्याच्यानंतर कोल हे बोराची व्हरायटी आहे एक, आणि कुलत्थ हे पण पुन्हा भेदन करणारं उष्ण तीक्ष्ण अशा स्वरूपाचं द्रव्य. हे तीनही आहार द्रव्यामधले आणि फलवर्गातलं कोल जे आहे ते फलवर्गामधलं आलेलं आहे. तर हे सगळे जर बघितले तर वातशामक उष्णवीर्य असे अशा अशा स्वरूपाचे द्रव्य इथे दिसतील. आणि पुन्हा द्रवद्रव्य जी वापरली आहेत ती सगळी अम्लरसाची दिसतील. आरनाल असू दे, दधी असू दे किंवा सौवीरक असू दे, हे सगळे अम्लरस इथे वापरलेला आहे. आणि यानंतर क्षार जर बघितले तर सज्जी क्षार आणि यवक्षार दोन्ही क्षार इथे ॲड करायला सांगितलेत आणि लवणं सगळी ॲड करायला सांगितली. तर इथे थोडासा जर सिद्धांताचा विचार केला तर वात शमन करणारे जे रस आहेत ते कुठले, तर अम्ल, लवण आणि मधुर हे तीन रस आपण वातशमन करणारे रस असं म्हणतो. त्यातल्या त्यात इथे क्षार आणि लवण असे दोन्ही इथे वापरायला सांगितलेले आहेत. म्हणजे या दोघांची प्रॉपर्टी जर बघितली तर भेदन करून अवरोध फोर्सफुली दूर करून तो ढकलणं, बाहेरच्या दिशेने त्याला फेकून देण्याचं काम करतात क्षार जे आहेत स्पेसिफिकली ते. आणि लवणं पण तशीच आहेत की बंधविद्मापन या स्वरूपाचं काम इथे आपल्याला अपेक्षित आहे. आणि अम्लरस तर फेमसच आहे की तो वातशमन, उत्कृष्ट वातशमन करणारा रस म्हणून फेमस आहे. त्यामुळे युक्तिपूर्वक या दोघांचा इथे प्रयोग केलेला आढळतो की क्षार पण वापरले आहेत, लवणं पण वापरली आहेत, अम्लरस पण वापरला आहे आणि तरीसुद्धा त्याचा शरीराला व इतर धातूंना त्याचा काही हार्म होऊ नये किंवा त्याच्यामुळे काही दुसरा क्षय संप्राप्तीकडे जाऊ नये याच्यासाठी इथे तुम्ही बघितलं तर देवदारू किंवा सरल, दशमूल किंवा पंच पंचकोल अशा प्रकारची द्रव्य पण इथे आलेली आहेत. म्हणजे अग्निवरही काम करतील, वाताचंही शमन करतील, विबंधही दूर करतील आणि तरीसुद्धा घृतकल्पना असल्यामुळे धातुक्षयही होऊ देणार नाही, अशा प्रकारची याची एकूण रचना आहे. तर इथे दशमूलाद्य घृत इथे आपण बघितलं. याबरोबरच अजून एक वैद्य पानसे सरांचाच लेक्चरमधलं ऐकलेलं एक थोडंसं इथे कोट करते.
ही घृतकल्पना ग्रहणीमध्ये का आलेली आहे? जर तुम्ही बघितलेत बाकीचे कल्पग्रहणीमधले तर मोस्टली चूर्णकल्पना दिसतील, घृतकल्पना दिसतील आणि पुढे कफज ग्रहणीमध्ये आसव अरिष्ट वगैरे अशा कल्पना दिसतील. पण फारसे इथे काढे किंवा क्वाथकल्पना इथे फारसं किंवा स्वरस वगैरे या कल्पना फार कमी दिसतात. तर ते का असं का आहे, त्याच्यामागचं लॉजिक सरांनी सांगितलेलं होतं की ग्रहणी हा व्याधी जो आहे तो अग्निमांद्यातून झालेला व्याधी आहे किंवा अग्नीच्या दृष्टीतून झालेला व्याधी आहे. तर अग्नी आणि तिथे पुन्हा शुक्त अन्नाला शुक्तत्व येणं किंवा विदग्ध अवस्थेमध्ये अन्न बराच काळ पडून राहणं या प्रकारच्या संप्राप्ती जास्त आपल्याला बघायला मिळतात. त्यामुळे त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं जर आपण द्रव वापरला औषधामध्ये सुद्धा तरीसुद्धा ते अग्नीचं पुन्हा आपलावनच करणार आहे किंवा अग्नीचं अजून वरती वरून द्रव पदार्थ कुठलाही टाकला तरी अग्नी हा मांद्याकडेच जाणार आहे. त्याच्यामुळे द्रवत्व शक्य तेवढं अवॉइड केलेलं आहे, त्याऐवजी चूर्ण जास्त वापरलेली इथे दिसतील. पण हा आता वातज ग्रहणीचा प्रकार असल्यामुळे इथे घृतकल्पना, एक घृत ही एकमेव इथे द्रवकल्पना आलेली आहे वातज ग्रहणीमध्ये. त्यामुळे घृत जे आहे ते जरी द्रव स्वरूपातलं असलं तरी अग्निदीपन करणारं आहे आणि धातुक्षय प्रिव्हेंट करणार आहे. त्याच्यामुळे इथे घृतकल्पना ही ड्रग ऑफ चॉईस राहते. पण त्याच्यासाठी स्टार मार्क आधीच त्यांनी सांग केलेलं आहे की परि ज्ञात्वा तू परिपक्व आमम, आम हा नेहमी परिपक्वच अवस्थेमध्ये असला पाहिजे, त्यानंतरच you can go for घृतकल्पना. त्याच्या आधी आपल्याला लंघन, पाचन किंवा शोधन या मोड ऑफ ट्रीटमेंटवरच फोकस करावा लागेल. जोपर्यंत आम आहे तोपर्यंत लंघन, पाचन हीच लाईन ऑफ ट्रीटमेंट किंवा जर उत्क्लिष्ट दोष असतील तर शोधन ही लाईन ऑफ ट्रीटमेंट आपल्याला ठेवावी लागेल. तर इथे आपण थांबूया, आजचं वाचनचक्र इथेच थांबवूया. धन्यवाद.